हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आसात सगळे? मस्त मजेत आहात ना? बघा पहाटेचे तीन वाजले असत. बाहेर किती मस्त म्हणजे उजेड, म्हणजे उजेड नाही असा पण वारो इतको भन्नाट सुटला. शनिवारचा दिवस हा, व्हिडिओ थोडे लेट येतात असत कारण का गावात सध्या पाऊस खूप पडताना लाईटीचं खूप प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे नेटवर्क नाही आणि मोबाईल मोबाईलला पण चार्जिंग नसल्यामुळे मोबाईल थोडे लेट येतात व्हिडिओ. बघा शनिवारची मस्त अशी पूजा कर केलं. त्याच्यानंतर घराकडसून आम्ही निघालो असत कोकणात जाऊ आणि ती पण पावसाची आणि तसंच प्रयोजन काहीतरी असा म्हणान आम्ही निघालो असो. तर बघा छान अशी सकाळी पूजा केली, ब्रह्ममुहूर्तावर आज पूजा झाल्यामुळे खरंच खूप प्रसन्न वाटा होता. त्याच्यानंतर बघा पहाटेची निघालो. खरंच पहाटेचा एक प्रवास ना एक म्हणतात ना एक वेगळाच आनंद देऊन जातात जीवाक. तर रस्त्यात जास्त कोण माणसं नाही होती सकाळची. त्याच्यानंतर बघा ट्रेनने प्रवास आमचा चालू झालो. बाहेर मस्त पावसामुळे सगळीकडे हिरवळ पसरली होती, त्यामुळे बरा वाटला. आणि आमचा असा नक्की नाही होता येऊचा, प्रत्येकाकडे एक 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 एक्स्ट्रा तिकीट असल्यामुळे बघा सगळ्यांचा एकत्र येणं झाला, त्याच्यामुळे खरंच खूप मजा येली. आणि माझा तर म्हणतात ना तिकीट कॅन्सल होती, पण धीराकडे एक एक तिकीट एक्स्ट्रा होती. तो ना वहिनी चल म्हणान म्हट म्हणतात ना काहीतरी एक निमित्त असतं आपणाक जाऊ. पण खरं तर मी तब्येतीक लागून कॅन्सल केले होते, पण म्हणतात ना असं म्हणतात की जेव्हा जे आपणाक जायचं असतं तर आपली किती इच्छा नसली तरी जायचा जर झाला तर परमेश्वर आपल्याकडे तिकडे बरोबर घेऊन जातात. बघा आम्ही असं प्रवास छान चालू केलो. मजा येली म्हणजे कसं माहिती आहे, आमच्यावर लहान पोरा खूप होती, धीराची झील चेडू, नंदेचा चेडू, आजूबाजूची प्रवासी, त्याच्यामुळे खरंच खूप मजा आली. आणि कसं म्हणतात ना एक लहान वयापासून मोठ्या वयापर्यंत जर आपल्यासोबत सगळी असतीत ना ती एक मजाच वेगळी असता प्रवास करूची. आणि या बारक्यामुळे आमका खरंच प्रवासाची मजा येली, कारण तो बारको होतो म्हणून आम्ही जरा मस्त गेलो, नाही तर माका ही गाडी जराही आवडणार नाही जनशताब्दी, खरंच खूप हाल होतात. पण म्हणतात ना लहान पोरांबरोबर वेळ कसं जातो समजणार नाही. आणि याच्या वांगडा रावल्यामुळे कसं आला पोरांबरोबर मस्ती करत करत प्रवास कधी संपलो कळलो नाही, म्हणजे खरंच बरा वाटतं. आणि फॅमिली जर एकत्र असत ना तर खरंच खूप मजा वाटतं. सध्या बाहेर खूप छान वातावरण होतं सगळीकडे बघा, लोकांची तरव्याची सुरुवात झाली होती, त्यामुळे सगळीकडे एकदम निसर्ग म्हणतात ना एकदम हिरवगार होऊन गेलो होतो. तर शेवटी आम्ही आमच्या म्हणतात ना डेस्टिनेशनला पोचलो येऊन. आम्ही सावंतवाडी उतरायचा निर्णय घेतलो, कारण सावंतवाडी असून आमका घराकडे जाऊक बरेचसे म्हणजे पर्याय उपलब्ध असल्यामुळे तर आम्ही शेवटी उतारलो. त्याच्यानंतरचे व्हिडिओ काढू गावाक नाही, कारण खरंच नंतर खूप पाऊस होतो आणि बारको पण आमचं खूप रडा होतो. तर कसं वाटलं आजचं व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. लवकरच नवीन व्हिडिओत भेटूया. चला तर मग बाय.